I killed it, it's murder. I killed it, it's murder. I killed it, it's murder.
I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker.
Good morning मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? सो आज आहे माझ्या टूरचा सातवा दिवस. सो आज मी चाललेलो आहे ते म्हणजे om Beach, Kudle बीच आणि ते म्हणजे संध्याकाळी जे जाणार आहे ते म्हणजे महाबळेश्वर टेम्पलला. सो निघूया आता, जस्ट रेडी झालो आहे आणि रूमची हालत काही अशी आहे. सो निघूया, पहिले ब्रेकफास्ट करू आणि ब्रेकफास्ट करून निघूया ते म्हणजे आपल्या दोन्ही बीचला आणि मंदिरला. चला.
Crazy, berserker.
Show them. Change the station with a new shit. Show them. Change the station with a new shit. Change the station. Change the station. Change the station with a new shit. With a new shit. Change the station. Change the station. Change the station with
हां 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 हां
नंतर बारा नंतर आमचे पोरं गेलेले.
नाही, मग एक काम करायचं, त्याचं शूटिंग बनवा, हां व्हिडिओ करा त्याचा
हां, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घ्यायचं. हां, नाही ते तर झालंच. हां,
आणि मग ते नंतर तुमचं हे हां हां
किंवा त्यांना पाठवून दिला. तो श्रवणबेळगोळच्या शिलालेखात मराठीतून आहे.
ओके,
चामुंड राजे करवियले, गंगराजे सुत्ताले करवियले.
बरोबर.
तर करवियले हा शब्द मराठी आहे. सु सु
First look Kudle beach. So मंडळी, हा आहे कुडले बीच.
इथे ॲक्च्युली आपण जास्ती टाईम नाही आहे, जास्ती टाईम मी ओम बीचला स्पेंड करणार आहे. जास्ती टाईम आपण ओम बीचला थांबणार आहे. सो एक ह्या इथे आपण एक दहा ते पंधरा मिनटं फक्त फोटोशूट करून निघूया लगेच. उंबर काय भोकरं का?
भोकर भोकर ते खाल्यावर चिकट चिकट असतं ना त्याच्यात गोल.
हां,
हो.
इथे दम लागायचा लोकांना.
Change the station. Change the station. Change the station to the new shit. To the new shit. Yeah. Change the station. Change the station. Change the station to the new shit. To the new shit. Yeah.
I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy.
हो, ओम बीचचा पहिला व्ह्यू इकडनंच दिसतो, मस्त छान.
आता आवाज येईल. आईची अननस खायचं, काकडी खायची,
नाही नको, ककडी नको, वरती जाऊन कोकम सोडा, कोकम सोडा वरती जाऊन.
मग तुला काय पाहिजे?
बरेच दिवसात ना, म्हणजे बरेच वर्षातनं मी आलोय, ते पण समुद्रामध्ये. हे आलं बोमटत. एन्जॉय. तर मंडळी आत्ता आलोय आम्ही पाण्यामध्ये. तुम्ही जर बघत असाल, माझा पार्टनर येत नाहीये. क्या हम एक्शन कैम को पानी में डाल सकते हैं गाइस?
पूर्ण माती आली आहे, नाही तर आपण खाली टाकला असता याला.
I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker. I killed it, it's murder, go crazy, berserker.
I killed it. I killed it. I killed it. I killed it.
I killed it, it's murder.
Show them. Change the station with a new shit.
Wonder.
शंभराच्या वरती असतात.
हो, आता माझ्यासाठी मस्तपैकी इकडे कोकम सोडा बनवत आहेत. येस,
ये क्या पार्सल मंगाया?
स्वतः चाललोय स्विमिंग टँकमध्ये. रेडी?
हम्म. आम्ही चाललोय पवायला. ही आगरी भाषा आहे पवायला. आम्ही इथे खूप मजा पवायला पवायला.
Show them. Change the station with a new shit. Change the station. Change the station. Change the station with The new shit, the new shit. Yeah. Change the station. Change the station. Change the station with the new shit. With the new shit. Yeah.
It's murder.